common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
शेवगाव तालुक्यातील वडुले बुद्रुक हनुमान मंदिर काळेवस्ती नाथनगर येथे सन दोन हजार सव्वीस या वर्षातील काल्याचे कीर्तनातील महाप्रसादाची पंगत देणार असल्याचे जाहीर केल्याबद्दल वडुले बुद्रुक येथील रहिवासी व पुणे येथील उद्योगपती बाळासाहेब काळे यांचा उद्धव महाराज सबलस यांनी सत्कार केला. या प्रसंगी विजय गणगे, ज्ञानेश्वर महाराज सबलस, शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रदीप काळे, संतोष मामा चोपळे, काका महाराज डमाळ, सोमनाथ महाराज गुगळे, सुनील महाराज कबाळी, रेवणनाथ महाराज सातपुते, बाळासाहेब महाराज कबाळी, हरिभाऊ महाराज हरवणे, शिवाजी महाराज शिंदे, कुंडलित महाराज बुचकुल, समस्त ग्रामस्थ काळेवस्ती वडुले बुद्रुक तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.